काँग्रेस व भाजपकडून पैशाचा पाऊस, तरी नागरिक चिन्ह ठरवणार नंदुरबारचा खासदार. शहादा प्रतिनिधी. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे मतदान दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी पार पडले. काँग्रेस व भाजप पक्षाकडून आपल्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी मतदारांवर पैशाचा पाऊस पाडण्यात आलाय. अनेक ठिकाणी प्रत्येकी शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे रुपये पैसे वाटल्याची चर्चा उघड आहे. काँग्रेस व भाजपकडून खुलेआम पैसे वाटल्याचा व्हिडिओ व फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अनेक मतदान केंद्रावर शंभर मीटरच्या आत पैसे वाटणे, मतदारांना पैशाचे आमिष दाखवणे, इशाऱ्यावर मतदान करायला लावणे असे गैरप्रकार आढळून आलेत. अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनी अशा गैरप्रकाराबाबत जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी नंदुरबार यांच्याकडे तक्रार केली आहे. पैसे वाटून मतदान घेणे हा प्रकार लोकशाहीला काळीमा फासणारा प्रकार आहे. आपलं मत अमूल्य आहे. पैसे वाटणाऱ्यांना व पैसे देणाऱ्यांना मतदान करू नका असा स्पष्ट जनजागृतीचा संदेश बिरसा फायटरच्या जाहीरनाम्यात देण्यात आला होता. तरी अनेक ठिकाणी पैशांवर मतदान झाल्याचं वृत्त आहे. काँग्रेस व भाजपकडून पैशाचा अफाट पाऊस पाडण्यात आला असला तरी अपक्ष उमेदवार सुशीलकुमार यांच्यामुळं नंदुरबारचा निकाल अस्पष्ट आहे. कोण मारणार बाजी? काँग्रेसचे गोवाल पाडवी की भाजपच्या हिना गावित की दोघांना सोडून बिरसा फायटरचे अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा? निवडणूक रिंगणात एकूण अकरा उमेदवार होते. त्यात काँग्रेस व भाजप व अपक्ष उमेदवार यांचीच अधिक चर्चा सुरू आहे. काँग्रेसच्या पंजा व भाजपच्या कमळ चिन्हासोबतच अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांच्या नागरिक चिन्हावर बऱ्यापैकी मतदान झाल्याचं खात्रीशीर वृत्त आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांच्या नागरिक चिन्हाला किती मते मिळतील त्यावरून नंदुरबारचा खासदार ठरणार आहे. निकालाकडे जनतेचं लक्ष लागलंय.
नंदुरबार लोकसभा क्षेत्राचं आज मतदान सुरू आहे. सीसा या मतदान केंद्रावरती मी अपक्ष उमेदवार यांनी भेट दिलेली आहे. या सीसा या केंद्रावरती खूपच गोंधळ असा कारभार सुरू आहे. इथं शंभर मीटरच्या आत प्रचंड अशी गर्दी जमलेली आहे. इथले जे पोलीस कर्मचारी आहे आणि इतर कर्मचारी आहे हे आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करत आहेत. यांना एवढी गर्दी जमलेली आहे ती काय दिसत नाही का? इथले जे पक्षांचे किंवा इतर जे काही दलाल आहेत ते इथं मतदारांना याच्यावर बटन दाबा, त्याच्यावर बटन दाबा अशा पद्धतीने केंद्रासमोरच खुलेआम सांगत आहेत.
तेव्हा हे जे कर्मचारी आहे, या कर्मचाऱ्यांची जी ड्युटी आहे त्या ड्युटीमध्ये सुद्धा हे कसुराई करत आहेत. म्हणून मी अपक्ष उमेदवार म्हणून या कर्मचाऱ्यांवरती कडक कारवाई करावी म्हणून माननीय निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्याकडे या फोटो आणि व्हिडिओसहित यांच्यावरती कारवाईसाठी मी मागणी करणार आहे. आणि अशा पद्धतीचा हा प्रकार या जिल्ह्यामध्ये कुठेही घडायला नको पाहिजे. हे मतदारांना आमिष दाखवण्यासारखं, मॅनेज करण्यासारखा हा प्रकार सिसामध्ये सुरू आहे. ही एक लोकशाहीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. म्हणून असे प्रकार हे बंद झाले पाहिजेत.